नमस्कार. ए मम्मा, हे त्रिकोण, चौकोन, वर्तुळ यांचा नंतर उपयोग झालाय का ग कधी तुला? अभावित आलेला प्रश्न आणि विचारांचं उडालेलं मोहळ. फक्त त्रिकोण चौकोनच नाही, पंचकोन, षटकोन, अष्टकोनासारखीही असतात की माणसं. फक्त त्रिकोण चौकोनच नाही, पंचकोन, षटकोन, अष्टकोनासारखीही असतात की माणसं. आपापल्या स्वभाव प्रभावांची टोकदार शिंग दिमाखानं मिरवणारी, तेल पाणी लावून वर त्यांना कुरवाळत राहणारी. अटळच असतं मग, अटळच असतं मग, कधी दुखावणं, कधी जखमी होणं. नाही जमलं कंगोरे मुडपणं तर मग मोडतोड होणं अपरिहार्यच की. वर्तुळांना कसं छान जमतं, वर्तुळांना कसं छान जमतं आपापली विभिन्न प्रतलं जपतानाही सहजी दुसऱ्यात मिसळून जाणं, कधी मायेने सामावून घेणं. गुळगुळीत असली म्हणून गुळमुळीत असतातच असं नाही बरं. गुळगुळीत असली म्हणून गुळमुळीत असतातच असं नाही बरं. एकमेकांशी गुंफण करत अभाव भरून काढणं हेच जगणं खरं. आपलं क्षेत्रफळ, घनफळ, पृष्ठफळ यांचं कौतुक आपलं आपल्यालाच. आपलं क्षेत्रफळ, घनफळ, पृष्ठफळ यांचं कौतुक आपलं आपल्यालाच, इतरांना काही देणं घेणं नसतं. म्हणूनच तर दुराभिमान न बाळगता जगत जगवत राहावं लागतं. आपापल्या मितींची जाणीव ठेवून कक्षा रुंदावत नेणं, सुयोग्य सूत्रांचा वापर करत जगण्याची प्रमेय सोडवणं भूमितीने शिकवलं. आपापल्या मितींची जाणीव ठेवून कक्षा रुंदावत नेणं, सुयोग्य सूत्रांचा वापर करत जगण्याची प्रमेय सोडवणं भूमितीने शिकवलं. शिकलेलं सारंच कुठं ना कुठं उपयोगी पडत राहिलं. कुठं हरवलीस मम्मा? या प्रश्नानं भानावर येते. त्याच्या समजेला उमजेल असं उत्तर देण्याच्या तयारीला लागते. त्याच्या समजेला उमजेल असं उत्तर देण्याच्या तयारीला लागते. धन्यवाद.